जनरली महिला मंडळी मागे येतात. निवडलेले शब्द आणि पोचणारा अर्थ याचा काही संबंधच नसतो. इतका धिंगाणा होऊ शकतो आणि होतो. म्हणजे तू म्हणशील तसं नावाचं माझं नाटक आहे, त्याच्यात भूमिका खूप एनर्जेटिक आहे, धिंगाणा घालणारी आहे.
बरोबर.
एकदा एक मॅडम मागे आल्या, मस्त केलं हो तुम्ही, छान स्टॅमिना आहे तुमचा. याच्यावरती आपले वेगळेच इंडिकेटर लागतात. पाहण्यासारखा चेहरा तिच्या नवऱ्याचा होतो, अगं काय बोलायली ग, तर त्या दणकावून पुन्हा मस्त केलं, छान स्टॅमिना, आपण पुन्हा येऊ. कुठेतरी भूमिका म्हणा, कलाकृती म्हणा, अभिनय म्हणा, सोशल मीडियावरती सुद्धा अर्थाचे अनर्थ होतात. मी आमची पोस्ट टाकली होती, sankarshan वाया स्पृहा, दुपारी साडेबारा वाजता बालगंधर्व रंगमंदिर पुणे.
बरोबर. हं.
त्याच्या खाली एका मॅडमनी कमेंट केली, अजूनही आहे, sankarshan दुपारी नको रात्री येत जा, खूप वेळ असतो. म्हणणं काय आहे, कार्यक्रम ठेवा, थिएटर म्हणा. तर त्या गमती जमतींवरती मी लिहिलं होतं की प्रयोगाच्या नंतर रंगतो कार्यक्रम खरा, प्रत्येक प्रेक्षकाची भेटायची वेगळीच तरा. काही त्यांच्या प्रेमाचं मला रौद्र रूप दावतात, कमावलेली सगळी ताकद त्या शेकहँडमध्येच लावतात. तोंडातून माझ्या शब्दांऐवजी फक्त अशी हवा येते, माझीच अंगठी माझ्या बोटांचा जोरदार चावा घेते.
आई गं!
मला त्यांची भीती वाटते जे फोटोसाठी मोबाईल समोर आणतात, काढल्या जाणाऱ्या फोटोला एक शेवटचा म्हणतात.
<chuckles>
शेवटचा म्हणजे या फोटोनंतर नेमकं काय घडणार आहे? फोटो काढल्यावर हा बापडा का मी स्वतः मरणार आहे?
आई शप्पथ!
आता ही पण सवय काही लोकांना असते. काही येऊन बोलतात फार उत्तम, जे म्हणायचं तेच म्हणतात, पण बोलता बोलता कळत न कळत तोंडाजवळ तोंड आणतात. त्यांनी सोडलेल्या उच्छ्वासांचा माझ्यासाठी श्वास होतो, त्यांनी इंटरव्हलला हाणलेल्या वड्यांचा मला खमंग वास येतो.
अरे ए. <chuckles>